आपण पाहत आहात लोकवादी मराठी न्यूज. लोणंद येथील मराठा समाज मंडळ यांच्या वतीने भव्य शाही मिरवणूक काढून शिवजयंती उत्सव सोहळा मोठ्या आनंदी उत्साही वातावरणात संपन्न झाला. शिवराय आणि आजचे वर्तमान या विषयावर शिवविख्याते निलेश चव्हाण यांचे व्याख्यान संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष सौ मधुमती सागर गालिंदे, प्रमुख उपस्थिती सुशील भोसले साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक लोणंद पोलीस स्टेशन मंडळाचे अध्यक्ष अविनाश नलावडे आणि त्यांचे शिवप्रेमी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत लोणंद येथील नगरपंचायत पटांगणात भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाला लोणंद आणि पंचक्रोशीतील शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शंभूराजे भोसले, रोहित निंबाळकर यांनी केले. अहिल्यादेवी स्मारकापासून मिरवणुकीस प्रारंभ होऊन पुणे सातारा रोड, उमाजी नाईक चौक, खंडाळा रोड, नवी पेठ, बाजारतळ, जुनी पेठ, लक्ष्मी रोड, नगरपंचायत पटांगणावर मिरवणूक काढण्यात आली. प्रत्येक चौकामध्ये शिवप्रेमींनी पालखी खांदा देऊन स्वागत केले. ग्राउंड रिपोर्टिंग बाळ लोणंदकर.
नाही. औरंगजेब शिवरायांच्या वाट्याला जात नाही त्याचं कारण महाराजांनी पराक्रम तसा गाजवला होता. खरं तर एक वेळ विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला देता आली नाही तरी चालतील, पण आपल्याला स्वतःला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला देता आली पाहिजे. पण मुळात पडलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायला आधी आपल्याला प्रश्न पडायला तर पाहिजे. आमचा प्रॉब्लेम आहे की आम्हाला प्रश्नच पडत नाही, त्यामुळे उत्तर सापडण्याचा प्रश्नच नाहीये. छत्रपतींना सगळ्यात आधी प्रश्न पडले की एवढा अन्याय, अनेक वर्षांपासून अन्याय अत्याचार इथली लोक सहन कसं काय करत आली, हे लोक पेटून का उठत नाही, स्वतःच्या हक्कांसाठी का लढत नाही? आणि महाराजांना उत्तर मिळालं.